नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक दोन जून दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे रविवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षाची एकादशी आहे. नक्षत्र रेवती आहे. योग आयुष्मा आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो भवा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बाल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटापासून ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल संध्याकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटापासून ते सात वाजून नऊ मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटापासून ते दोन वाजून सहा मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र मीन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र राहू बरोबर युतियोग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणारा राहू बरोबर हा चंद्र युतियोग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं, कमिटमेंट, प्रॉमिसेस अशा प्रकारच्या गोष्टी अजिबात करू नका. वादविवादात जाऊ नका. आजच्या दिवशी होणारी कामामध्ये सुद्धा थोडासा वेळ लागेल, त्यामुळे तुमचं फ्रस्ट्रेशन, स्ट्रेस थोडा जास्त जाणवेल. भावनेच्या आधारे आहारी जाऊन कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा राहू बरोबर हा चंद्र युती करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून पैशाच्या संदर्भातले कुठलेही व्यवहार आजच्या दिवशी करू नका. ज्याचप्रमाणे आजच्या दिवशी कुठल्याही लाभाच्या संदर्भात अपेक्षा करत असाल तर ते होण्यामध्ये त्रासदायक गोष्टींना सामोरं जावं लागेल. याचप्रमाणे मित्रपरिवारावर सुद्धा गैरसमजामुळे काही ताणतणाव येण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा राहू बरोबर हा चंद्र युती करणार आहे. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात थोडी काळजी घेणं गरजेचं राहील. कुठल्याही प्रकारचं नवीन कार्य कार्यक्षेत्र निवडणं किंवा असलेल्या कार्यक्षेत्राच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचे निर्णय आजच्या दिवशी चुकीचे ठरण्याची जास्त शक्यता राहील. वादविवादात जाऊ नका.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही धार्मिक किंवा आध्यात्मिक मार्गामध्ये असाल तर आजच्या दिवशी काही चांगले इंट्युशन्स वगैरे येऊ शकतील. याचप्रमाणे कुठल्याही प्रकारचे कमिटमेंट, प्रॉमिसेस आजच्या दिवशी करू नका. फिरणं वगैरे जास्त होईल. स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या राहू बरोबर हा चंद्र युती करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. इझी मनी, झटपट पैशाच्या मागे लागू नका, तुमचे अंदाज चुकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा राहू बरोबर हा चंद्र युती करणार आहे. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींमुळे गैरसमजाचे प्रसंग निर्माण होतील, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा राहू बरोबर हा चंद्र युती करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामाची सुरुवात आजच्या दिवशी अजिबात करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा राहू बरोबर हा चंद्र युती करणार आहे. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, आजच्या दिवशी गैरसमजाने रिलेशनशिपवर ते विपरीत परिणाम होऊ शकेल, काळजी घ्या. नवीन रिलेशनशिप बनवण्याकरता सुद्धा आजचा दिवस अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. घरातला जो स्त्री वर्ग असेल त्यांच्यावर आजच्या दिवशी वादविवादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतील, काळजी घ्या. त्याचप्रमाणे स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या राहू बरोबर हा चंद्र युती करणार आहे. काळजी घ्या. आजचा दिवस महत्त्वपूर्ण राहील. कोणाला का कमिटमेंट, प्रॉमिसेस करणं, कागदोपत्री व्यवहार किंवा विवादात जाणं हे आपल्याला आजच्या दिवशी महागात पडू शकेल. या संदर्भात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय अजिबात घेऊ नका. जर तुम्हाला आजच्या दिवशी ट्रॅव्हलिंग करावीशी वाटली तर स्वतःच्या आरोग्याकडे मात्र लक्ष देणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या राहूबरोबर हा चंद्र युतीयोग करणार आहे. आर्थिक संदर्भातले व्यवहार आजच्या दिवशी जपून करणं गरजेचं राहील. खर्च आणि गुंतवणूक या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा राहूबरोबर हा चंद्र युतीयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, मिसअंडरस्टँडिंग होईल. जीवनातले कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय, छोटे असेल किंवा मोठे, आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. काळजी घ्या, स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. तर मित्रांनो, हे होतं दिनांक दोन जून दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. धन्यवाद.